नमस्कार मैत्रिणींनो, मी लक्ष्मी, लक्ष्मी फॅशन डिझाईनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर हा ब्लाऊज जे आहे ना मेहंदी कलरचा आहे, तर हा माझाच ब्लाऊज आहे. तर मी कटिंग करून ठेवलेला, हा कटिंगचा व्हिडिओ आहे ना आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. तर आज मी शिवणार आहे त्याला. तर पहिला ना मी बॅक करून घेते. तर डिझाईन बघा मी कोणची करते, साधं सिंपलच आहे. तर तुम्हाला सांगितलं ना, साधं सिंपलपासूनच सुरू करणार आहे, मग भारीतलं म्हणजे डिझाईन वगैरे दाखवणार आहे तुम्हाला. तर कधी पण सुरुवात आपण बेसिकपासूनच करतो, डायरेक्ट ॲडव्हान्समध्ये जात नाही. तर बेसिकपासूनच दाखवते. स्टार्टिंगला मी व्हिडिओ टाकलेला तर आरी वर्कचं दाखवलेलं की जे जे माझ्याकडं आहे बेसिकचं सामान ते दाखवलं. त्याच्यानंतर मग मी पिकोफॉल वगैरे दाखवलेलं. तर त्याच्यानंतर हळूहळू सगळं व्यवस्थित दाखवलं. त्याच्यानंतर मी कटिंगचं दाखवलेलं, पेपर कटिंग वगैरे दाखवलं. तसंच हळूहळू दाखवणार. अजून एकदा मी पेपर कटिंगचं दाखवणार. सगळ्या जेवढ्या आहे बोटने, कटोरी, साधा, ह्याचं सगळं मी पेपर कटिंग तुम्हाला दाखवेल आणि शिलाई पण दाखवेल, सगळं दाखवेल स्टेप बाय स्टेप. आणि इथं बघा पहिले मी बॅक करून घेते. डिझाईन कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. साधा सिंपल डिझाईन आहे. तर डिझाईन आपला गळा आहे ना, खालची रुंदी आहे ना 8-3 असलं ना, कधी पण सरळ ब्लाऊज पीस ठेवायचा, त्याच्यावर असं ठेवून सरळ शिलाई मारून घ्यायचं. आणि मी थोडंसं सोडलं आहे ना, ते कट करून मी बाहेर काढणार आहे, ते एक्स्ट्रा मला नको आहे म्हणून मी तेवढंच सोडले. तुम्हाला दाखवते मी तुम्हाला. तर इथं पाव इंचावर ना मी शिलाई मारून घेते. हे बघा, त्याच्यानंतर ते कट करून घेतलं, खालचं कट केलं ना. तर माझं डिझाईनचं ना हालायला नको माझे, म्हणजे डिझाईन ना सरकारला नाही पाहिजे, त्याच्यासाठी मी टच पिन करून घेते. तिथं पण पाव पाव इंचापर्यंत मी शिलाई मारून घेते. तर ही इथं मारून घेते बघा, दाखवते. टचपिन ना आपलं फक्त एवढंच की ना सेफ्टीसाठी टचपिन लावायचं, कारण की डिझाईन वगैरे आहे ना ते थोडं जरी हललं ना की पूर्ण डिझाईनच बिघडून जाते. तर डिझाईन बिघडायला नाही पाहिजे, त्याच्यासाठी मी तसं करते. तर काय काय सिल्कमध्ये तवन टचपिन नवीन नवीन असताना एकदा आपल्या हाताखाली आलं ना सगळं वस्तू कंटिन्यू आपण करायला लागला ना तर अजिबात काय प्रॉब्लेम होत नाही. तर आपण तसंच बिंदास करू शकतो. आणि इथं बघा मी कोना मारून घेते. कोणाला ना कधी पण ना आतमध्ये सुई सोडून फिरवायचं, तसं फिरवायचं नाही, तो उचलायचं पण नाही, नाहीतर मग ते कसं कोना व्यवस्थित येत नाही म्हणून. आणि इथं बघा मी व्यवस्थित सगळं शिलाई मारून घेते. आणि पाव पाव इंचावरच शिलाई मारून घ्यायचं. तर मी तुम्हाला सगळं बॅक झालं ना तुम्हाला दाखवते मी कसं केलं आहे. आणि आता बघा इथं ना मधून आहे ना शिलाई कपडा एक्स्ट्रा कपडा आहे ना तो काढून घेते, कट करून घेते आणि नॉच देते. आणि मेन म्हणजे ना जो 3 कोन आहेत ना, 3 कोणाला ना नॉच देणार, कारण की कोना ना सुंदर येतो त्याचा. आणि नॉच नाही दिला तर कोना येणारच नाही. तर आपल्याला कोना महत्त्वाचा आहे फिनिशिंगसाठी.
आणि ते बाजूला काढलं ना तो आपल्याला ह्याच्यासाठी होईल, हुक लुक पट्टीसाठी. तर इथं बघा नॉच देते, हे बघा तिन्ही कोणाला पहिला कोना देते, त्याच्यानंतर मग नॉच देते. तर व्यवस्थित फिनिशिंग येण्यासाठी. आता मी ना झालं नॉच देऊन आता मी सरळ करून घेते, बाहेर काढून घेते पूर्ण आणि दापटीप देते. पहिले खालून देते मग डिझाईनला देते. सीधा साधा सिंपलच असं डिझाईन आहे, तरी पण त्याला मी लेस लटकन लावणार आहे, सुंदर अजून सुंदर दिसेल. तर ही साधी पण अशीच आहे, ब्लाऊज पीस आहे ना सेम तशीच साडी आहे, त्याच्यासाठी मी साधा सिंपलच दिलं आहे, जास्त भारीतलं पण नाही. दाबटीप देते, व्यवस्थित पकडायचं. अस्तर आणि वरचं ब्लाऊज पीस दोन्ही लेवलमध्ये यायला पाहिजे तरच व्यवस्थित येते, नाहीतर अस्तर बाहेर आणि अस्तर आत असं होते, व्यवस्थित येत नाही. आता हे मी आता खालचं झालं आणि आता मी गळाचा दाबटीप देऊन देते चांगलं व्यवस्थित, तुम्हाला दाखवते. आणि कोणाला कसं फिरवते बघा. आणि हे पण थोडं ना कपडा आहे ना हे याच्यामध्ये आहे, ते शिलाई मारताना पूर्ण गोंडाळतं आहे. आणि इथं बघा मी सुई काढली नाही, फक्त दाब उचलला आहे आणि फिरवलं आहे. आणि कोना देते मी, कारण की कोना खूप महत्त्वाचा आहे. सगळं मी तसंच करून देते. आणि माझे ना जेवढे ब्लाऊज आहे ना त्या सगळे ब्लाऊजचे ना डीप गळे, मला डीपच आवडतं, छोटे बिटे आवडत नाही, म्हणून मला डीप जेवढे डीप असेल ना तेवढंच आवडते. तर माझं ते पहिल्यापासूनच आहे, डीप पाहिजे, ड्रेस असून दे किंवा काही पण असून दे, डीप पाहिजेलच. आणि इथं बघा मी गळाचं ना झालं, आली का फिनिशिंग खूप छान. आणि आता मी फिनिशिंग करून घेते. तर ह्याला 5 नंबरचं द्या, 3 नंबर, कारण की ह्याच्यानंतर शिलाई ना एक्स्ट्रा आलं ना बाहेर दिसायला लागलं तर काढू शकतो, म्हणून किती नंबरचं दिलं तरी चालेल फिनिशिंगसाठी. तर फक्त टचअप करण्यासाठी आपल्याला शिलाई पाहिजे. तर इथं बघा मी टचअप करून घेते सगळं. टचअप करून झाल्यानंतर मग फिनिशिंग करते. तर इथं मी शिलाई आहे ना 5 कॉर्नरला देत असलं तर 3 नंबरचं द्या, आणि थोडंसं मध्ये घेत असलं तर मग 4 नंबरचं घेतलं तरी चालेल उसवायला. तर शक्यतो कॉर्नरला घेऊ नका, म्हणजे मध्ये घेऊ नका, कॉर्नरलाच घ्या, म्हणजे कट टू कट अस्तरच्या बरोबर घ्या. तर इथं दोन्ही साईडला मी करते.
आणि आतमध्ये फुगा यायला नाही पाहिजे काय नाही म्हणून सारखं हात मारायचं कपला फिनिशिंग करताना, फिनिशिंगची डाब देताना सारखं हे करायचं, हात फिरूनच घ्यायचं, नाहीतर मग फुगा येतो आणि फुगते ते आणि व्यवस्थित फिनिशिंग येत नाही, गोळा होतो म्हणून. आता दाबते हे झालं, फिनिशिंगची शिलाई करून झाली माझी. आता मी ना कट करून घेते, फिनिशिंग देते. तर फिनिशिंग करून झाल्यानंतर तुम्हाला ब्लाऊज दाखवते. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा माझे हे दोन्ही ब्लाऊज कसे झालेत म्हणून, की बरोबर झालेत का म्हणून नक्की जा. आणि हा प्रिन्सेस कटोरी ब्लाऊज आहे. तर ह्याचा ऑलरेडी मी व्हिडिओ अपलोड केला आहे कटिंगचा, आणि फक्त आता ते वेळ नव्हतं भेटलेलं म्हणून आता टिचिंग करते. अजून भरपूर असे ब्लाऊज शिवायचे आहेत मला, नाही म्हटलं 10-12 ब्लाऊज आहेत. आता साड्याचे जेवढे घेतले पिको फॉल केलेले, तर तुम्हाला जे जे सांगितलं माझी साडी आहे ते ते मी साडीचं अजून ब्लाऊज शिवलंच नाही, तुमच्यावर सगळं शेअर करणार आहे. आणि आता इथं बघा फिनिशिंग करून झाले. आणि आता मी हे करते, काय म्हणतात त्याला, टक्स मारून घेते 4 इंचाचं. तर प्रिन्सेसला 2 इंचाचं मार्जिन सोडलं ना, तर ते 2 इंच सोडून ना टक्स मारून घ्यायचं. आणि टक्स ना खाली अर्धा इंच आणि वरती 4 इंच असं टक्स मारून घेते. आणि डबल मारायचं, शिलाई काढायची नाही. आता इथं बघा मी तेवढं पकडते आणि तिथं अर्धा इंचाचं टक्स मारून घेते, जास्त पण नाही कमी पण नाही. हे बघा, आणि तिरकी घ्यायची. आता टक्स मारताना खाली लॉक करायचं, 2 वेळा लॉक करायचं, निघायला नाही पाहिजे शिलाई, नाहीतर म्हणजे जास्त आपल्याला फिट झालं की खालून शिलाई निघते, बाद होतो. त्याच्यासाठी टक्स मारायचा आणि डबल शिलाई मारून घ्यायची. दोन्ही पण तसंच करून घेते, तुम्हाला दाखवते. तर एकचं झालं, आता दुसऱ्याचं पण करून घेते तसंच. इथं लॉक करायचं. आता बघा आले का व्यवस्थित फिनिशिंग, कोना पण खूप सुंदर आलाय. आता मी लटकन आणि लेस लावून घेते, तुम्हाला दाखवते. लटकन मेहंदी कलरचंच आणले आणि वरती अर्धा इंचाचं, आता मी ब्लाऊज शिवायच्या अगोदर मी लावते लटकन, तर वरती अर्धा इंच मार्जिन ना फिटिंगला जाणार शोल्डर, तर तो वरचा अर्धा इंच सोडून खाली 3 इंच पकडायचं तर शिवायच्या आधी केलं तसं करायचं, नाही शिवायच्या आधी केलं नंतर लावलं ना तर बरोबर 3 इंच करायचं. तर मी इथं शिवायच्या आधी लावते लटकन लेस वगैरे. तर त्याच्यासाठी मी म्हटले एक पार्ट पूर्ण करावं म्हणून. तर वरती अर्धा इंच शोल्डरचं सोडलं आणि बाकीचे 3 इंचवर मी लटकन लावून घेते. लटकन जी मला आता आवडते तीच लावणार आहे. भरपूर साड्याला झाले, आता नेक्स्ट साडीला आता वेगळं, आता एकाच साडीवर एक नाही करायचं. आणि इथं बघा लेस लावून घेते. आणि लेस ह्यावेळी ना असं लावणार ना वेगळ्या पद्धतीने लावणार आहे. कॉर्नरला ना मी असं पंख करणार आहे, म्हणजे असं फोल्ड करून घेते त्रिकोणीसारखं आणि दाब करते, त्याच्याने पण फिनिशिंग येते. तर मी पहिले ब्लाऊजला तसंच केलं म्हणून फिनिशिंग नव्हतं आलेलं ते, तर थोडंसं हे झालेलं. तर कॉर्नर आणि ते तसंच घेतलं तर कोना पण दिसणार नाही, काय नाही. तर कोना दिसायला महत्त्वाचा पाहिजे म्हणून मी आता लेसला तिरकी करून घेते, पलटी करून आत ठेवते दोन्ही साईडला कोण्याला तेवढं, आणि डबल शिलाई मारून घेते. तर कोना मारला ना थोडंसं जास्त पट्टी गेली, बघा दिसत असेल तुम्हाला एका दाबच्या पुढे ना थोडंसं कप लेस जास्त झाले, तिथं पण डबल शिलाई मारायचं. आता तुम्हाला मी फोल्ड करून घेते. आपलं रिबीन कसं बांधतो त्रिकोणीमध्ये, त्रिकोण असं करून घ्यायचं. तर फिनिशिंग पण छान येते आणि लेस पण चांगलं बसते. तुम्हाला झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर बरोबर त्रिकोणीमध्ये आलं आहे, तिन्ही कोणे त्रिकोणी करून घ्यायचे आणि डबल शिलाई मारायचं. आणि ते कोणे कोणे मारलेत ना त्या कोण्याला ना लॉक करायचं, तर परत निघते ना ते त्याच्यासाठी. तर इथं बघा माझं लेस लावून झाले. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि ब्लाऊजचं पार्ट बॅक साईड कसं झालं नक्की मला सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर बघा झाला का, आणि नक्की सबस्क्राईब करा. तर हे बघा माझं पार्ट पूर्ण कंप्लीट झालं आहे. हे बघा कसं दिसते.